आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगरमध्ये भीषण पाणी टंचाई विरोधात महिलांचा धडक मोर्चा. सात वर्षांनंतरही समस्या कायम, नागरिकांचे लक्ष आश्वासनाकडे. उल्हासनगर कॅम्प नंबर पाच मधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर आणि हिल लाईन पोलीस स्टेशन परिसरामध्ये मागील अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या भीषण पाणी टंचाईच्या विरोधात आज दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक नागरिक आणि महिलांनी प्रभाग समिती चारच्या पाणी पुरवठा विभागाच्या कार्यालयावर धडक मोर्चा काढला. गेल्या सात आठ दिवसांपासून पाणी पुरवठा पूर्णपणे ठप्प झाल्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी अभियंत्यांच्या कार्यालयावर धडक देत त्वरित पाणी पुरवठा सुरू करण्याची मागणी केली. डॉक्टर आंबेडकर नगर आणि इतर परिसरात मागील अनेक वर्षांपासून पाणीटंचाईची समस्या आहे. पाणी पुरवठा विभाग प्रभाग समिती चारकडे वारंवार मागणी करूनही नागरिकांना व्यवस्थित पाणी मिळत नव्हते. विशेष म्हणजे सात वर्षांपूर्वी या वस्तीत पाण्याची नवीन लाईन टाकण्यात आली होती, परंतु त्यातूनही पाणी पुरवठा समाधानकारक नव्हता. अनेकदा पत्रव्यवहार आणि मोर्चे काढूनही ही समस्या सुटली नाही. स्थानिक रहिवासी व समाजसेवक संतोष निवृत्ती उबाळे यांनी केलेल्या पाठपुराव्यानंतर वस्तीसाठी नवीन पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू झाले होते. मात्र काही दिवसांपूर्वी जुनी पाण्याची पाईपलाईन कापल्यामुळे मागील सात ते आठ दिवसांपासून नागरिकांचे पाणी पूर्णपणे बंद झाले. यामुळे परिसरातील नागरिकांचे मोठे हाल झाले. या गंभीर पाणी टंचाई विरोधात आज स्थानिक महिलांनी प्रभाग समिती चार पाणी पुरवठा विभागाचे अभियंता यांच्या कार्यालयावर धडक मोर्चा नेला. यावेळी संतप्त महिलांनी पाणी पुरवठा त्वरित सुरळीत करण्याची मागणी केली. या मागणीनंतर पाणी पुरवठा अधिकारी यांनी रहिवाशांना आश्वासन दिले आहे की येत्या पाच ते सहा दिवसांत या परिसरात सर्वांना व्यवस्थित पाणी मिळेल याची पर्याप्त व्यवस्था लवकरच करण्यात येईल. स्थानिक रहिवासी नागरिकांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की वस्तीमध्ये जी नवीन लाईन टाकण्यात आली आहे त्या ठिकाणी लवकरात लवकर पंप हाऊस बसवण्यात यावा, जेणेकरून सर्वांना योग्य दाबाने आणि वेळेवर पाणी मिळू शकेल. जनहित लोकशाही संघटना महिला ठाणे जिल्हा अध्यक्ष कविता लोंढे यांची प्रतिक्रिया.
कोणत्या एरियामध्ये राहता?
आम्ही डम्पिंग ग्राउंड पासून आमची लाईन आली आहे. हिल लाईनच्या पाठीमागे आंबेडकर नगर आहे आणि आमची टेकडी आंबेडकर नगर म्हणूनच ओळखले जाते. एक लाईन गेली आहे रेणुका माता मंदिराच्या इकडे आणि एक जगन किराणा स्टोअर पाशी गेलेली आहे. तर पुढं पाणीच नाही, अर्ध्या लाईनीला बिलकुलच पाणी नाही दोन्ही लाईनीमध्ये.
किती दिवसापासून पाणी नाही?
पाण्याची प्रॉब्लेम तर भरपूर वर्षापासून आहे, पण आता या दोन सहा महिन्यामधून तर भरपूरच प्रॉब्लेम झालेली आहे. तर आता पहिले कसे तरी लोक भरत होते, आता तर तीन महिन्यापासून असं झालं, आठ दिवसातून आम्हाला दोन दिवस पाणी मिळतंय, परत सहा दिवस बंद, पाच दिवस बंद, हे सतत सतत चालू आहे. ते फक्त येतात, तेवढा तुकडा जॉईन करून जातात, ते गेले पुढं की लगेच सु- सुटून जाते, परत पाच दिवस बंद होऊन जातं. हे कोणी दखल घेत नाहीये म्हणून आता आम्ही इथं आलो.
स्थानिक रहिवासी समाजसेवक संतोष निवृत्ती उबाळे यांची प्रतिक्रिया.
साहेब, मागील पाच महिन्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, जगन किराणा स्टोर व माता रेणुकाई मंदिर या ठिकाणीतली लोक विकत पाणी घेऊन पाणी पित होते आणि त्यांना पिण्यासाठी पाण्याची लाईन सुद्धा नव्हती आणि जी होती ती कधीही तुटायची, कधीही दुरुस्त करावं लागायची, कधीही तिला पाणी सोडण्यात नाही यायचं आणि काहीच वेळ वेळोवेळी आम्हाला पत्र व्यवहार करावा लागायचा. तर मी अशी मागणी केली आपल्या महानगरपालिकेला डी आयची लाईन ज्या अं, रेणुका माता मंदिर व जगन किराणा स्टोर इथं देण्यात यावं. तर डी आयची लाईन नवीन देण्यात आली होती, तिला काल पाणी सोडण्यात आलं, परंतु त्या पाणी सोडण्यात आल्यानंतर जुनी जी लाईन होती बेकायदेशीर कट केली त्यांनी. कट करून ती बेकायदेशीर उपटून तिला महानगरपालिकाने आपल्या कब्जामध्ये घेऊन त्या नवीन लाईनीला पाणी सोडलं आणि पण त्या पा- लाईनीला कमीत कमी दीडशे ते दोनशे बोरिंग असलेली लाईन तिला लोकांना प- दहा लोकांना सुद्धा पाणी नव्हतं मिळत. तर मी आज अ, नगरपालिका वॉटर सप्लाय गांधी रोड या ठिकाणी बु- आपले घुले साहेब आहेत, इथे सर्व लोक आम्ही आ- मोर्चा घेऊन आलो आणि त्यांना निदर्शनामध्ये आणून दिलं, साहेब तुम्ही जी नवीन लाईन टाकलेली आहे त्याला वरच्या लोकांपर्यंत पाणी जात नाही, त्याला तुम्ही पंप बसवून द्या आणि तो जो दहा एच पीचा पंप जो आहे आपल्या पंपामध्ये तो तसंच राहू द्या आणि पाच एच पीचा मध्य का वालच्या बाजूला तिथे बसवून द्या. तर आता त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपामध्ये पत्र दिलंय, पाच ते सहा दिवसाच्या आतमध्ये हा जो पंप आहे ते आम्हाला बसून देणार आहेत आणि वरती जिथपर्यंत लाईन गेलेली आहे, जो जो काही तिचा लेंथ आहे तिथपर्यंत सुरुळीमध्ये पाणी ब- पोचवून या लोकांना कुठल्याही गोष्टीची अडचण नाही येणार. सर, ज्या माझ्या माय मावळ्या आहेत त्यांना कुठल्याही गोष्टीची अडचण नाही येता त्यांना सुरुळीमध्ये पाणी भेटल. या पाच ते सहा दिवसामध्ये जर संबंधित अधिकाऱ्यांनी पंप बसवून नाही दिला तर सातव्या दिवशी मी स्तंभावरती इथे येऊन बसेल या महिलांना घेऊन आणि कुठल्याही गोष्टीची तरतूद न करता कुठल्याही गोष्टीचं पत्र खोटं पत्र जर दिलं त्याच्यावरती न न डावलता आमच्या लोकांच्या मूलभूत अधिकारासाठी इथे चोवीस तास नाही तर महिनाभर इथे बसेल आणि तात्काळाने मी आपल्या माननीय आयुक्तांना असंच निवेदन करतो आणि माझं कडकडीतीची विनंती आहे का तात्कालीन आदेश काढून इथे पंप बसून या लोकांना गर- गोरगरीब जनतेला पाणी द्यायचं काम करावे, अशीच तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मागणी आहे.
पाणी पुरवठा अधिकारी नागरिकांच्या मागणीला किती प्रतिसाद देतात आणि वस्तीमधील पाणी पुरवठा कधीपर्यंत सुरू करतात याकडे परिसरातील नागरिकांचे लक्ष लागले आहे. JANHIT NEWS MAHARASHTRA, उल्हासनगर.